सर्वसामान्यांसाठी वरदान ठरणारं शासन आपल्या दारी श्री नागेश गायकवाड, तहसीलदार सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली संजय बाबा घोरपडे युवा मंच आणि वर्णे जिल्हा परिषद गट भारतीय जनता पार्टी यांनी देशमुखनगर येथे मोरया मंगल कार्यालयात आयोजित केले होते. यावेळी या कार्यक्रमात 920 नागरिकांची कामे पूर्ण केली. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, मुख्यमंत्री किसान सन्मान निधी योजना, नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्ड दुरुस्ती करणे, आधार कार्ड अपडेट करणे, नवीन दुबार रेशनिंग कार्ड करणे, रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे, कमी करणे, रेशन कार्ड ऑनलाईन करणे, विश्वकर्मा योजना ही कामे या अभियानामध्ये राबवली होती. या प्रसंगी भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम दादा, वर्धन
सुरेखा मच्छिंद्र
संचालक विक्रमशील कदम, KM शुगरचे संचालक विक्रम नाना घोरपडे, माजी पंचायत समिती सदस्य संजय बाबा घोरपडे, राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष गाडगे, वर्धन आग्रोचे संचालक संतोष गाडगे, पुरवठा निरीक्षक अतुल जिवाने, तालुका कृषी अधिकारी हरिश्चंद्र धुमाळ, मंडल अधिकारी किशोर धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. हे शासन आपल्या दारी अभियान यशस्वी करण्यासाठी तहसीलदार कार्यालयाचे कर्मचारी, सर्व तलाठी, सर्व ग्रामसेवक, सर्व कृषी सहाय्यक, वर्णे गटातील सरपंच, उपसरपंच, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, तसेच खोजेवाडी तंटामुक्ती अध्यक्ष यशवंत शितोळे, माजी सरपंच आनंदराव घोरपडे व संजय बाबा घोरपडे युवा मंच कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
आजच्या या शासन आपल्या दारी या कार्यक्रमानिमित्त मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, तसंच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व शेतकरी बांधव आणि भगिनी, त्याचप्रमाणे विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी.